ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला भाऊ बिजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय मी खाली हाताने पाठवणार नाही तिला हो देणार म्हणजे देणार तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे आताच येताना विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या माय माऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जस माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले महायुती सरकारनी दिले तस भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय भाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही तिला ओळली देणार म्हणजे देणार माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय भाऊ सगळ्यांना दोघींना पैसे येत आहेत अठरा जुने छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याची दहा हजार रुपयाची बचत झाली बघाशी धनंजयनी सांगितलं त्याच्या खात्यातनं सहा हजार मोदी साहेबांच्याकडनं सहा हजार ते बारा हजार रुपये अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वेग प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे हे काम फक्त महायुतीचं सरकारच करू शकत यांची गुणगाट मनाशी बाळगा त्याच्यामध्ये